धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन येथे एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयांची रोकड विधिमंडळातील अंदाज समितीमधील आमदारांना देण्यासाठी रक्कम जमा केल्याचा माजी आमदार अनिल गोटे यांचा आरोप खोली क्रमांक एकशे दोन मध्ये रोकड असून त्याबाबत चौकशी करण्याची मागणी अनिल गोटे यांनी केली होती या मागणीसाठी माजी आमदार गोटे यांनी खोली क्रमांक एकशे दोन बाहेर तब्बल पाच तास लिह आंदोलन देखील केले पोलीस अधिकारी बांधकाम विभागातील अधिकारी व महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पंचनामा करण्यात आला त्यात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोकड आढळली होती त्याबाबत बोलताना अनिल गोटे यांनी सांगितले की मला अतिशय खात्रीशीर माहिती मिळाली होती रक्कम मिळाल्याने मी केलेला आरोप सिद्ध झाला आहे यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या मंत्रिमंडळाचे भ्रष्ट समोर आले असल्याचे गोटे यांनी सांगितले आहे धुळे क्राईम न्यूज साठी अब्दुल रहमान मलिक धुळे आमच्या शिवसेनेचे नेते माझे आमदार अनिल गोटे साहेब यांनी या भ्रष्टाचाराचा भंडाफोड केलेला आहेत मला सगळ्यांना माहिती आहे आमदार समिती या ठिकाणी आली होती ती आमदार समिती ही फक्त पैसे गोळा करण्याकरताच येत असते या सगळ्यांना उघड गुपित आहे आणि म्हणून अण्णा मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी आम्ही या एकशे दोन नंबरचा रूमचा ताबा घेतला आम्ही त्या ठिकाणी एक ठाण म्हणून बसलो आम्हाला अत्यंत गोपनीय आणि अत्यंत खात्रीपूर्वक माहिती होती की रूम या रूममध्ये भरमसाठ पैसा हा आणून ठेवला आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांनी वेगवेगळ्याच्या खात्याच्या मार्फत आणि मग आम्ही गेल्या पाच ते सहा तासापासून राज्य शासन जिल्हा प्रशासन अनेकांना अँटी करप्शन म्हणजे नाशिक विभाग असेल मुंबई असेल राज्य शासन असेल सगळ्यांना फोन लावले की या ठिकाणी इतकी ती दोन चार पाच कोटीची रक्कम असू शकते आणि ही रक्कम ताब्यात घेण्यासाठी आपण काहीतरी कारवाई करावी आणि उशिरा का होईना पण पोलीस प्रशासन या ठिकाणी आले आणि आम्ही रूमची तपासणी केली आश्चर्य असं आहे की जरी एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये सापडले असले तरी यापेक्षा जास्त रक्कम त्या ठिकाणी होती कारण की त्या ठिकाणी पाच ते सात मोठमोठ्या बॅग बॅगा ह्या रिकाम्या अवस्थेत आम्हाला सापडून आल्या दिसून आल्या त्या बॅगातली रक्कम होती त्यांना काहीतरी सुगावा लागला असेल आणि ती रक्कम त्यांनी लंपास केली आहे तर या प्रकरणाचा ही खूप मोठी घटना आहे आणि याचं गांभीर्य फार मोठं आहे अजून बरंच याच्यामध्ये आपल्याला सापडू शकतं दृष्टीने याचा तपास व्हायला पाहिजे भाई हा पैसा कोणत्या कोणत्या अधिकाऱ्याने आणून दिला कशासाठी आणून दिला आणि कोणी गोळा केला हा एक तपासाचा भाग असू शकतो भ्रष्टाचारांना शासन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही इतकंच किशोर पाटील दिनांक पंधरापासून या एकशे दोन नंबरमध्ये तो वास्तव्यास होता तो इतक्या पूर्वीपासून इथे का आला होता उघड आहे की त्यांनी अधिकाऱ्यांशी कॉन्टॅक्ट केला आमची समिती येते आहे जर तुम्ही पैसे नाही आणून दिले तर तुमच्या चौकशीला लावू हे लावू ला। ते लो अशा पाहिजे दिले असतील आणि या लोकांनी पैशा ज्या थैल्या ज्या थैल्या त्या ठिकाणी अशा थैल्या होत्या दोन लाख पाच लाख दहा लाख अशा थैल्या त्या ठिकाणी आणून ठेवल्या होत्या आणि म्हणून आम्ही हे भ्रष्टाचाराचं हिमनगाचं टोक आहे राज्यभर हे असं चालत असतं आणि या भाजपच्या प्रशासनाला सरकारला याची अत्यंत लाज वाटली पाहिजे ना खाऊंगा ना खाण्या देऊंगा असं फक्त तोड्याने गप्पा मारायच्या आणि भ्रष्टाचार मोकळा रान सोडायचं अत्यंत निषेधार्ह ज्याचा जितका निषेध करावा तितका थोडा बऱ्याच रिकाम्या पेशव्या पण पडल्या असते काय या एक गाडी होती त्या गाडी मध्ये पैसेपूर्वी लप्पा झाले जसे आले बिल मोबाईल मुगवा पण <coughs> आणि सगळ्यात दुसरी महत्वाची गोष्ट अशी हे मला अशी अजून माहिती मिळाली काय ज्याने मला सांगितलं पैसे आहेत असून त्याने सांगितलं त्यातले ऐंशी लाख रुपये जे आहेत ते महापौर आले पन्नास लाख रुपये बांधकाम खात्याचे त्यामुळे काही अडचणीची रक्कम आहे कलेक्टर ऑफिसची आहे ज्या वेळेला माझ्या लक्षात आलं ते साधलं पाच कोटी रुपये आहेत याशिवाय या ठिकाणीचे दोन व्ही आय पी रूम आहेत पलीकडे त्याच्यामध्ये बरेच स्पष्ट होते ज्या वेळेला ठिकाणी आम्ही जागा करायला सुरुवात केली त्यावेळेला पैसे तिथून गायब केले असं मला आत्ताच्या कर्मचाऱ्यांनी सांगितले अजून एक महत्वाची गोष्ट आहे की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी कुठलाही पंचनामा न करता सी सी टी व्ही हा ओपन केला होता काय कारण हा तर याचा अर्थ असा आहे की फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पैशांची देवाणघेवाण झाली एक कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपये काय कमी नाही काय <coughs> शेवटी पैसे सापडणं हे महत्वाचं आहे यावरून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांचं स्वतःच चरित्र उघडं पडलं आहे असं माझं स्पष्ट आलं आता असं आहे की या मित्र पक्षाचे जे आमदार आहेत काय अर्जुनराव खोतकर हे या समितीचे अध्यक्ष आहेत आता वर्ल्ड माय असल्यानंतर नसल्यानंतर कसं शिकाणावर राहील हा साधा प्रश्न आहे आणि आत्तापर्यंत आरोप सगळ्यांनी केले सिद्ध नाही केले मी सिद्ध करून दाखवले